बघा, ही आपली परत एक काहीतरी युनिक recipe. हे आपले मंचुरियन चिली. ही झाली आपली पावभाजी रेडी. चला बघा, आता आम्ही डोंबिवलीला आलो आहे आणि डोंबिवलीमध्ये परत आम्ही तुम्हाला 4-5 शॉप असे दाखवू जे वेगळे पण आहे आणि त्यांना चांगली चवसुद्धा आहे. तर सुरुवातीला आम्ही शॉपचं नाव तर दाखवतो तुम्हाला, पण इथे आम्ही बघा पावभाजी खायला बसलो आहे आणि टेस्ट पण एकदम सुंदर आहे. रेट पण मी तुम्हाला सांगतो, इथे पावभाजी 110 पासून सुरुवात होते आणि भरपूर व्हरायटीज आहे यांच्याकडे, बरोबर.
हो.
तर आम्ही इथे पावभाजी घेतलीसुद्धा आहे बघा सुरुवातीलाच. इकडे पाव आम्ही एक्स्ट्रा 2 घेतले आहेत आणि ही आपली पावभाजी. कशी आहे पावभाजी?
मस्त आहे, टेस्टी आहे.
येऊन ट्राय करू शकता ना.
नक्की.
तर बघा, ही घेतली भाजी, एकदम छान. आणि इकडेच आम्ही पावभाजी काय खायला का आलो माहिती आहे का, तर ह्यांच्या शॉपचं नावच दाखवतो तुम्हाला, पावभाजी पांडा. नावच पावभाजी आहे रेस्टॉरंटचं, म्हणून आम्ही खायला आलो स्पेशल.
हो.
पाव पण एकदम मस्त आहे आणि भाजी पण बोलतात ना, पावभाजी पण मध्ये पण व्हरायटी खायची असेल ना,
आणि क्वांटिटी पण भाजीची चांगली आहे.
हां म्हणजे 4-5 पाव आरामात खाऊ शकतात आणि भाजीमध्ये पण टेस्ट चांगली आहे.
हो.
बघा पावभाजी तर खातोय ना, तर आता इकडे पाठी आपल्या इकडे कोल्हापुरी पद्धतीने पावभाजी म्हणते. तिने तेल घेतले आणि आपले आपले मसाले टाकतात आहेत. लसूण टाकली ना ती पहिली, बाकी इतर मसाले टाकून सर्व कोल्हापुरी पद्धतीची पावभाजी बघूया. आपल्या इथे रेट काय कोल्हापुरी पावभाजीचं? 120. वा, रिझनेबल आहे. आणि मेन म्हणजे आम्ही इथे काय बघून आलो ते सांगतो. हे त्यांचं नाव बघा, पावभाजी पांडा. ही आपली पावभाजीची ग्रेव्ही. ही झाली आपली पावभाजी रेडी. वा, फटाफट. चला, पावभाजी पांडा, पावभाजी.
आणि याच्यामध्ये आम्ही कलर वगैरे काही यूज करत नाही.
कलर काही यूज नाही केला,
कलर वगैरे नाही. तुम्ही खाऊन बघू शकता, तुमच्या हाताला कधीच कलर वगैरे असं लागणार नाही.
बरोबर. आता बघा खाल्लेलं आहे मी, काय नाही. चला, ते बघा अशी सर्व प्रिपरेशन होते आणि आमची काजल मॅडम इकडे बसली आहे. संपला काय पाव? 4 पावमधले 3 पाव तर काजलनी खाल्ले आमचे. आवडलं?
टेस्टी.
बघा सीटिंग पण छान आहे यांची आणि मेन म्हणजे ह्यांचं ॲम्बियन्स पण बघा. आणि food is love, love is food. चला असे सर्व होते या. चला मग जाऊया. मीडियम मीडियम. बघा आता आम्ही जरा गोड जास्त खातो.
जरा गोड जास्त.
आता आम्ही हे कुठे आलो आहे पाणीपुरी खायला.
गणपती मंदिरच्या समोर.
हे सर्व डोंबिवलीचे दुकान आहेत बघा. वा, पहिले आमची काजल ट्राय करणार आहे.
नाही, गरम आहे वाटतं.
गरम आहे का जरा? रगडा थंड हे द्या, गरम नाही लागणार ना? खाऊन बघा. आम्हाला पण मिठा पाणी जास्त, तिखा कमी.
ही बरोबर आहे ना?
हम्म.
दिलेली आता तेव्हा आवडले की नाही?
मस्त आहे.
बघा, डोंबिवलीला आलात तर ही पाणीपुरी नक्की ट्राय करा. आपल्या दुकानाचं नाव काय?
गुरुकृपा
गुरुकृपा स्नॅक्स. हे कुठे आलं हे?
गणपती मंदिर, फडके रोड,
गणपती मंदिर, फडके रोडच्या इकडे.
फडके रोड.
बाजूलाच गणपती मंदिर आहे.
आणि ही पाणीपुरी कितीला आपल्याकडे?
30 रुपये प्लेट, 30 रुपयाला 6 पुऱ्या.
बरोबर आहे. हो. हॅलो, हां नमस्कार. अरे वा, thank you thank you. आम्ही आता डोंबिवलीमध्ये इकडे उभे होतो तर ह्यांनी ओळखलं की ते बोलतात तुम्ही यूट्यूबर आहात ना?
म्हणजे आम्ही एखाद वर्षापासून ना, 1-1.5 वर्षापासून युट्यूब बघायला सुरुवात केली बेसिकली.
हां,
हे बघ.
हे बघा, आमचे सबस्क्रायबर फॅमिली भेटतात ना तर असे व्हिडिओ कॉल पण करतात आणि त्यांना कसं, आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की मला सुद्धा आवडतं असं भेटलं की कोण.
हा, येस, नाही,
आणि यांनी काय सांगितलं की दीड वर्षापासून सुरुवात केली ना, तर सुरुवात आपल्या चॅनलपासून केली आहे, तर हे मला भरपूर आवडलं.
येस, आम्ही लेट लेट नाईट व्हिडिओज पाहायचो. माझ्या वाईफने बेसिकली ना तिला हे असं काही बनवायचं खूप आवडतं.
हां,
मग त्यांनी त्या काकूंचं shubhangi keer चॅनल आहे ना, तो आम्ही पाहायला सुरुवात केली.
आपला चॅनल रात्री पण बघितला जातो 1:30 वाजता सुद्धा, पण फॅमिली चॅनलसारखा बघू शकतो आपण.
तुमची ती कॅट. येस येस येस, आम्ही असंच पाहतो, फॉलो करतो.
Thank you. असे सबस्क्रायबर भेटतात ना म्हणून आम्हाला अजून मोटिवेशन येतो, मग आम्ही 2 घास जास्त खातो.
नाही, नक्कीच नक्कीच, आम्हाला आवडतं म्हणून आवाज दिला.
Thank you thank
Thank you.
you. बघा आता परत आम्ही एक नेक्स्ट स्टॉल इकडे निवडलेला आहे. चला आता बघा आम्ही हा एक स्टॉल आम्ही निवडला आहे, मंचुरियन बाईट. आणि आम्ही काय मागवलं आहे, मंचुरियन चिल्ली मागवलं आहे. आणि एक आम्हाला चांगलं वाटलं की जे इकडे ओनर आहेत ते आमचे सबस्क्रायबर आहेत. तुम्ही किती वर्ष झालं तुमच्या बिझनेसला या?
2 ते 3 वर्ष झाले इथे डोंबिवलीमध्ये. त्याच्या अगोदर आपला कल्याणला होता.
हां, आता आम्ही ऑर्डर दिली आहे बघा मंचुरियन चिली. आता आम्ही टेस्ट करू आणि सांगू. ओके. आणि क्राऊड तर आहे ऑलरेडी यांच्याकडे भरपूर, आणि आम्ही पण गर्दी घेऊनच आलो आहे. <laughs> हे सोमवार आहे म्हणून कमी आहे.
हा, कारण शॉप सगळे बंद असतात ना.
ॲड्रेस सांगा, जर तुमच्याकडे यायचं असेल तर कसं यायचं?
मार्केट Dombivli east, Phadke road, near Ganpati मंदिर.
ओके. मंचुरियन काढतोय ना? वा वा, छान छान.
प्लेट मंचुरियन देते, ती ट्राय करा, गरम गरम.
पण मंचुरियन पण चिल्लीच आहे ना ती?
नाही, मी आपलं साधे मंचुरियन देते, चटणी.
हां ओके. तुम्हाला क्राऊड दाखवतो इकडची, भरपूर माणसं आली आहेत इकडे.
आम्ही तुम्हाला जास्त प्रमोट करणार कारण तुम्ही आमचे सबस्क्रायबर आहात.
Thank you.
हां, चला,
गरम आहे खूप, थोड्या वेळाने.
आपण म्हणायचो ना की आपल्या सबस्क्रायबरांच्या हाताचं आपल्याला खायला मिळत नाही, तर आज आपले सबस्क्रायबर इकडे भेटले. चला या खावा. स्टॉल छोटा आहे पण गर्दी जास्त आहे आणि ही मंडेची गर्दी आहे, विचार करा. चला, इकडे त्यांनी मंचुरियन दिली आपल्याला टेस्ट करायला. चला घ्या, टेस्ट करा बघूया.
गरम आहे.
गरम आहे, गरम. आता बघा, हे त्यांचे हस्बंड आलेत आणि ते आपल्याला काय बनवून दाखवतील आता? Manchurian chilli. हे तुमच्याकडे रनिंग प्रोडक्ट आहे.
भरपूर.
हां, आणि तुम्ही जे आम्हाला मंचुरियन दिला ते पण एकदम छान आहे.
एक मंचुरियन चिली.
दोन करा मंचुरियन.
म्हणजे एका दोन बनतील आता दोघांच्या ऑर्डर. ही आपली जे पार्सल बनवलं ते 60 रुपीजला ना?
हा, 60 नाही, हा चिली राईस आहे 80 रुपीजचा.
80 रुपीजला चिल्ली राईस आहे म्हणून. पण आपलं सर्व प्रोडक्ट अफोर्डेबल एकदम.
त्याच्यामध्ये चिली पण येणार.
आणि मी जेवढं ऑब्झर्व करतो, सर्व येतात ते दोन दोन तरी मागतात आहे काय ना काय, बरोबर आहे ना?
हो.
प्लेट लगाओ, प्लेट. त्याच्यात मंचुरियन टाकले ना आपण.
हां.
हे काय, हे पनीर आहेत वाटतं. हे आपले मंचुरियन चिली कुठे गेले? तर ट्राय करा मंचुरियन चिली. इकडे जर आलं की लाईनीत उभं राहायला लागणार आहे वाटतं ना?
खूप गर्दी आहे खूप.
खूप गर्दी आहे इथं, मंडेची गर्दी आहे.
हो.
वीकेंडला जास्त गर्दी असेल वाटतं. वीकेंडला जास्त गर्दी असेल. हे आपण काय टेस्ट करतो माहिती आहे का? Chilli Manchurian. Manchurian पण एकदम सुंदर आहे. आला डोंबिवलीला तर इथे ट्राय करा. आपण बोलतो ना रिकमेंडेड food, तर हे आम्ही रिकमेंड करतो तुम्हाला. आणि चिली बघूया.
अरे क्या तेरा नहीं देखेगा इंस्टाग्राम, तेरा इंस्टाग्राम नहीं देखना.
40 रुपीजमध्ये ना जो प्रोडक्ट आहे ना एकदम सुंदर आहे, हायली रिकमेंडेड आहे. जर तुम्ही मंचुरियन लवर असाल ना तर या आणि इकडे सर्व पदार्थ ट्राय करा. मी तर अजून पुढे अजून काय खायचं नसेल तर मी तर राईस पण ट्राय करणार होतो, पण मला मंचुरियन भरपूर आवडली आणि ग्रेव्ही पण छान आहे.
आणि आलात ना की सांगा आम्ही पण shubhangi कीरचे सबस्क्रायबर आहेत, कारण आपले आपले बनवणारे पण सबस्क्रायबर आहेत ना.
व्हिडिओ बघून आला.
हे बघा, आता आम्ही परत एक वेगळी डिश ट्राय करतोय. हे मटका रबडी. आणि हे डोंबिवली आपका शॉप कहाँ पे आता है ये?
Dombivli east Phadke road.
Phadke road पे. मटका रबडी विथ कुल्फी. हां, आता तुम्हाला ह्यांचं हे दुकान पण दाखवतो. काय लिहिलं आहे, शिवम मटका कुल्फी. आणि इकडे सर्व दाखवलं आहे बघा. आम्ही हे ऑर्डर केलं आहे, मटका रबडी विथ कुल्फी 80 रुपीजला.
आता कुल्फी टाकतात.
हाँ, ये मटका रबड़ी और इसके अंदर आप कुल्फी डाल रहे हो. रेडी आहे ये. बघा, ही आपली परत एक काहीतरी युनिक recipe जी आम्ही आता टेस्ट करणार आहे. हां, चला टेस्ट करा. आणि कॉन्सेप्ट जरा वेगळं वाटलं ना, हम लोगों को ऐसा देखकर अलग लगा कि कुछ तो नया खाना लगता है ना ऐसा. वा वा वा, बघा बर्फ बिर्फ बघा, सर्व कुल्फी भरून ठेवले त्यांनी. वा, कुल्फी लवर असेल तर भरपूर कुल्फी. कितना फ्लेवर है आपके पास?
7।
7 फ्लेवर. और स्पेशल आइटम जो आपने दिया वही स्पेशल है ना यहाँ पे?
हाँ, वो राजभोग रबड़ी कुल्फी।
अरे वा, खाऊन बघा, कारण मला ती रबडी भरपूर आवडते ना. छान आहे, छान आहे. रबडी खाणारे असेल आणि आईस्क्रीम लवर असाल तर मग खाल्लंच पाहिजे, जरा वेगळं काहीतरी. अच्छा म्हणा.
अभी ट्राय कर.
आणि बघा, प्राईसप्रमाणे प्रोडक्ट म्हणतात ना, तर 80 रुपीजला एकदम मस्त प्रोडक्ट आहे. आज जर 200ला असतं तर कॉस्टली वाटलं असतं, पण 80 रुपीज एकदम बरोबर आहे. आता बघा, आम्ही वेगळा फ्लेवर घेतला होता, तर कुल्फीमध्ये तुम्हाला वेगळा फ्लेवर पाहिजे तर दुसरा फ्लेवर पण मिळतो.
अंजीर अंजीर
आता हे बघा,
ये काजू अंजीर है,
हे अंजीर फ्लेवर आता त्यांना आम्ही टाकायला सांगितलं आहे.
ये रोस्टेड आलमंड है,
हे रोस्टेड आल्मंड आहे, दिसतंय, आणि चॉकलेट आहे.
ये चॉकलेट है, मलाई पिस्ता है,
म्हणजे आपली रबडीच्या आतमध्ये जर कुल्फी तुम्हाला वेगळ्या प्रकारची पाहिजे ते सुद्धा आपल्याला इकडे टाकून मिळेल.
ये गुलाब जामुन कुल्फी।
गुलाबजामुन, वा, हे बघा गुलाबजामुन दिसतात आहे त्याच्यात बघा कापलेले. वा, गुलाबजामुन टाकायला सांगू का? नाही खाणार का ते?
नहीं खाएगी.
अंजीर
आपल्याला कुल्फी दिलेले टेस्टला रे, बघ गुलाबजामुन बघ कसे दिसतात त्याच्यात कापलेले दिसतात हे.
मस्त ना. <laughs> तू गुलाबजामलाच हे केला आधी.
ये सिर्फ कुल्फी भी मिलता है अपने पास?
ये बस।
ये कितने का रहेगा?
ये 30
मग छान आहे हे 30 रुपयाला. वा,
छान आहे ना.
हे भारी आयटम आहे. हे पण छान आहे आणि ते रबडी पण छान आहे.
कधी आलात तर डोंबिवलीचा food टूर करत असाल, डोंबिवलीला आलात तर फडके रोडला या. आणि आपका गाड़ी इधर ही रहेगा ना?
इधर
वाह, अच्छा. और वो आप क्या कर रहे हो, वो क्या है?
ये अपना ये गुल्फी है.
हाँ, मतलब एक में चार. आपका वो एक दिखाओ हमें. हे बघा, ते एकात एकात ही पीस असे चार पीस केले त्यांनी, म्हणजे त्यांची बनवण्याची ती ट्रिक आहे, पद्धत. आणि आम्ही इकडे ही मटका कुल्फी तर खातोच आणि एक पार्सल पण घेतोय बघा. घरी आपले आई आणि पूजा आहेत ना, त्यांच्यासाठी पण वेगळं काय आवडलं आम्हाला भरपूर.
छान आहे.
छान.